नुकतंच दिल्लीमध्ये पन्नास डिग्री सेल्सिअसच्या पुढे तापमान हे गेलं होतं. अजूनपर्यंत लोकांना झाडांचं महत्त्व हे कळालंच नाही अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी अनेक लोकांचे जीव हे उष्माघाताने गेलेले आहेत. भयंकर प्रमाणात गरमी अनेकांना अनुभवायला मिळाली असेल. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती चक्क ट्रान्सफॉर्मरवरती पाणी मारत असल्याचं दिसत आहे. त्याचबरोबर ट्रान्सफॉर्मर जवळ एक कुलरसुद्धा बसवण्यात आलेला आहे, जेणेकरून त्याचं तापमान कूल राहावं. हा व्हायरल व्हिडिओ बघितल्यानंतर अनेक लोकांनी आश्चर्य व्यक्त केलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तेथे पाणी आहे आणि ते पाणी एका बादलीच्या साह्याने तो व्यक्ती तेथे असलेल्या ट्रान्सफॉर्मरवरती टाकत असल्याचं दिसत आहे. जवळच एक कूलरसुद्धा ठेवल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. याच्यावर एकच पर्याय म्हणजे झाडे लावणे अशाही कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.